नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अजमेरा फॅशन सुरतातली कापड उत्पादन कंपनी स्वतः घडवते, डायरेक्टली रिटेल शॉपला देते. एक तुम्ही छोटासा बिझनेस करायचा विचार करत आहे, तुम्हालाही सुद्धा इकडनं सपोर्ट मिळणार आहे. जर तुम्हीही विचार केलेला आहे का आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही ना काही वेगळं करायचे, कुठे ना कुठे आपल्याला जायचे आणि त्या सक्सेसफुल जीवनाला आपण चांगल्या प्रमाणामध्ये दाखवायचं असेल तर तुम्ही नक्की करा कपड्याचा व्यवसाय. हा व्यवसाय एव्हरग्रीन व्यवसाय, सक्सेसफुल व्यवसाय, कारण की ह्याच्यामध्ये एक्सपायर डेट नसते. कपडा आजही विकणार आहे, उद्याही विकणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्येही विकू शकतो. तशा पद्धतीचं कलेक्शन तुम्हाला आज मी दाखवणार आहे. पर्टिक्युलर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंड मध्ये पाहणार पूर्ण साडीचं कलेक्शन दिसत आहे. हे पहा, पूर्ण साडी तुम्हाला जिथपर्यंत नजर जाणार आहे ते पूर्ण कलेक्शन तुम्हाला साडीमध्ये मिळून जाणार आहे. आणि ह्या बाजूला मी तुम्हाला दाखवणार आहे बॉक्स पॅकिंग व्हरायटी. हे पहा, बॉक्स पॅकिंग व्हरायटी रेग्युलरच्या साड्या मित्रांनो, बॉक्स पॅकिंग कोणी नाही देते, ते देते Ajmera fashion. Box packing variety regular मध्ये आपण जे वापरत असतो, द्या घ्यायसाठी जे कलेक्शन लागत असतात ते कलेक्शन हे पूर्ण बॉक्स पॅकिंग व्हरायटी. आणि ह्या बाजूला पलीकडे तुम्ही बघणार तर कस्टमर लाईव्ह परचेस करत आहे आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला सेल्स पर्सन दिले जात असतात. ब्लू कलरचे जे शर्ट घातलेले ते पर्टिक्युलर गाईडन्स देत असते, कशा पद्धतीने तुम्ही बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता, कशा पद्धतीने तुम्ही मार्जिन घेऊ शकता, ती माहिती तुम्हाला इकडनं प्रॉपरली परचेसिंग होणार त्या टायमाला तुम्हाला सांगणार आहे. तर इथे ही कस्टमर परचेस करत आहे, चाय वगैरे पिते तुम्ही बघितले. पुन्हा सर्व्हिस तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला साडीमध्ये खूप सर्व व्हरायटी मेंटेन करायचे तर ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला. प्रिंटेड साड्यांचं डिजिटलचं पूर्ण कॉन्सेप्ट राहणार आहे. साड्यामध्ये डिजिटलच्या साड्या जी खूप डिमांडेड असतात ते साड्या तुम्हाला इथे बघायला मिळते. खूप सर्व साड्या आहेत, त्यापैकी मी तुम्हाला एक साडी पिवळ्या कलरची ओपन करून दाखवते. डिजिटल प्रिंटचं पूर्ण कलेक्शन आहे मित्रांनो. पर्टिक्युलर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस तुम्हाला सिंगल पीस नाही मिळणार आहे, हे लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता. इथे मी तुम्हाला थोडासा लाईट कलर चार्ट आणि डार्क कलर चार्टचा कलर कॉम्बिनेशन दाखवते. कॅटलॉग तुम्ही पहा, कॅटलॉगच्या थ्रूही तुम्ही परचेसिंग करू शकता, कस्टमरांनाही दाखवून तुम्हीही परचेस करू शकता. दोन्ही ऑप्शन तुम्हाला देते. इथे मी तुम्हाला दाखवते डिजिटल प्रिंटची साडी, अगदी सूत तुम्हाला छान मिळते. हे पहा, सूत तुम्ही पहा, सूत बघणार तरच तुम्हाला समजणार का कपडा कसा आहे. तर तुम्ही ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आणि संपूर्ण कलेक्शन तुम्हाला एकाच जागेवर मिळून जाणार आहे. साडी हवी, कुर्ती हवी, ड्रेस मटेरियल हवं किंवा किड्स वेअरचं कलेक्शन हवं, मेन्स वेअरचं कलेक्शन हवं, प्रत्येक कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. या बाजूला आपण जाऊया, तिथे तुम्हाला मिळणार आहे बॉक्स पॅकिंग व्हेरायटी. इथे पण तुम्हाला मिळणार आहे बॉक्स पॅकिंग व्हेरायटी पाहिजे, झिपर बॅग पॅकिंग पाहिजे ते मिळून जाणार आहे. इथे तुम्हाला मिळणार आहे युनिफॉर्म साडी. युनिफॉर्म साडी खूप डिमांडेड असतात किंवा संस्था वगैरे मध्ये पाहिजे असतं किंवा आपल्याला कोणाला म्हणजे आपली एक कंपनी आणि त्यांच्यासाठी आपल्याला same to same colour chart मध्ये पाहिजे. तुम्ही बल्क ऑर्डर देणार, 200, 500, 1000 पीसचं ऑर्डर देणार तर आम्ही तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन तुमच्या हिशोबाने बनवून पाठवणार. इथे ही व्हेरायटी बघा, हे पूर्ण युनिफॉर्म साडी आहे. इथे तुम्हाला प्रिंटेड मिळत आहे आणि जर तुम्हाला म्हणजे थोडंसं कलर ऑप्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळणार आहे. आणि ही खूप रनिंग डिझाईन आहे मित्रांनो, same to same design pattern तुम्हाला कुठेच नाही मिळणार, ते मिळत अजमेरा फॅशन मध्ये. इथे तुम्हाला कलरफुल ऑप्शन मिळत आहे. झिपर बॅग पॅकिंग मध्ये तुम्हाला कलर पाहिजे असेल तर कलर मिळतील, तुम्हाला पॅटर्न पाहिजे तर पॅटर्न मिळतील. कस्टमर परचेस करत आहे, आपण त्यांना न डिस्टर्ब करता आपण पुढे जाऊया. या बाजूला तुम्हाला मिळणार आहे वर्क साड्यांचे कलेक्शन. वर्क मध्ये स्टोन वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण कलेक्शन तुम्ही पहा. जिथपर्यंत तुमची नजर जाते ना मित्रांनो तिथपर्यंत पूर्ण तुम्हाला वर्कचे कलेक्शन मिळणार आहे. वर्कची डिझाईन पॅटर्न बॉक्स पॅकिंग मध्ये, झिपर मध्ये खूप सर्व मिळणार आहे. आणि कस्टमर ही परचेस करायला आलेले आहेत, परचेस स्टार्ट करून दिलेले आहे. हे पूर्ण काउंटर वाईज आहे. जिथपर्यंत तुमची नजर जाते ना मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला कलेक्शन ही कलेक्शन फक्त फक्त साड्यांचे मिळणार आहे. हा पूर्ण जो एरिया तुम्ही बघत आहे, पूर्ण जो विस्तार तुम्ही बघत आहे फक्त साड्यांचे. अदरवाईज कॉटन साडी, सिल्क साडी अजून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये, कारण की तेही खूप मोठं आहे. तर शक्य होणार तेवढं कलेक्शन मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. या बाजूला तुम्हाला दाखवणार आहे अगदी सिंपल सोबर लेस बॉर्डरचे जे साड्या असतात ना ते साड्या हे पहा. सुंदर डिझाईन पॅटर्न, अगदी म्हणजे आपण काटाची डिझाईन असते ना आपल्या पैठणी साडीला, तसं इथे बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे. लाईट म्हणजे थोडंसं बजेट अकॉर्डिंग राहणार आहे. 100 ते तुम्हाला 300 पर्यंतची रेंज पाहिजे त्या पद्धतीने, तुम्हाला 300 ते 500 पर्यंतची पाहिजे त्या पद्धतीने, 500 ते 1000 2000 जसं तुमची रेंज अकॉर्डिंग तुम्हाला पर्चेसिंग करायचे. तर या बाजूला हे पर्टिक्युलर कलेक्शन रेंज वाईज ठेवलेले, ज्यांचा कमी बजेट आहे ते डायरेक्टली कमी प्राइस घेऊन स्टार्टअप करू शकता. शोरूम आहे, दुकान आहे, त्यांचं थोडंसं रेंज चांगला असेल, बजेट चांगला असेल, रेंज वाईज तुम्ही इथे 10 लाख, 2 लाख, 3 लाख जसं तुमचा बजेट आहे, 20,000चा पण असेल तरी तुम्ही भेट घेऊ शकता. या बाजूलाही कलेक्शन आहे मित्रांनो, कलेक्शनची कमी बिलकुल नाही तुम्हाला दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे पहा, कलेक्शन तुम्हाला एकापेक्षा एक मिळून जाणार आहे. डिझाईन कॉन्सेप्ट पण खूप सर्व आहे. ह्या बाजूलाही तुम्हाला कलेक्शन ही कलेक्शन मिळत आहे. जिथे तुमची नजर जाणार आहे तिथे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. या बाजूला सुटकेस बॅग पॅकिंग मध्ये व्हेरायटी आहे. हे पहा, अगदी प्रमाणात डिझाईन तुम्हाला मिळत आहे. कॅटलॉग हे पूर्ण पिक्चर आहे आणि ही सुटकेस बॅग पॅकिंग वेल्वेटचं काम झालेलं आहे. आरामात विक्री करू शकता तशा पद्धतीचं हे कलेक्शन राहणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि कलेक्शन खूप सर्व मित्रांनो एका व्हिडिओमध्ये कधी पॉसिबल नाहीये आमचं हे पूर्ण कलेक्शन बघायचं. तर तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल थेट भेट घ्या अजमेरा फॅशनला. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि बिझनेस करू शकता. इथे तुम्हाला बॉर्डरचे कलेक्शन ज्याला म्हणलं जातं ते तुम्हाला मिळत आहे. हे पहा, रनिंग व्हेरायटी, डिझाईन ही अगदी छान. हे पहा, एक मी तुम्हाला पूर्ण साडीचा जो लुक आहे तो दाखवते. हे पहा, बॉर्डर तुम्ही बघणार तर तुम्हाला थोडीशी मोठी बॉर्डर मिळणार आहे. सिंपल मध्ये पतली बॉर्डर पाहिजे तेही मिळणार आहे, बट इथे मी तुम्हाला दाखवते सिल्क कपड्यामध्ये अगदी प्रमाणित आणि डिझाईन ही अगदी सुंदर दिसणार आहे. हे पहा, हा पूर्ण कलेक्शन आपण ओपन करूया कारण की ह्याचा लुकच अगदी छान आहे. हे पहा, बॉर्डर तुम्हाला ही 9 मीटरची राहणार आहे, 6.5 मीटरची साडी राहणार आहे. कशी दिसते मी कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, कारण की मलाही खूप चांगलं आवडतं साड्यांचं कलेक्शन. मी बघत असते तर मला पसंत येत असतात आणि मी घेत पण असते. तर तुम्हालाही घ्यायचंय, स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचे, महिलांचा हा बिझनेस सक्सेसफुल बिझनेस झालेला आहे आणि तो करायचा असेल तर एक भेट घ्या अजमेरा फॅशनला. या बाजूलाही तुम्हाला कलेक्शन ही कलेक्शन मिळणार आहे, डिझाईन पॅटर्न ही खूप सर्व व्हेरायटी मध्ये मिळून जाणार आहे. खूप सर्व व्हेरायटी आणि व्हेरिएशन मिळणार आहे. इथेही कस्टमर परचेस करत आहे, कलेक्शन बघत आहे. कस्टमर सोबत तुम्हाला सेल्स पर्सन दिली जात असते, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल आउट करू शकता. खूप सर्व कलेक्शन, डिझाईन पॅटर्न तुम्हाला एकच जागेवर मिळणार आहे अजमेरा फॅशन. थेट भेट घ्या. भेट घ्यायचं विचार केलेलं तर तुम्हाला यायचे Surat ला. Surat स्टेशन पासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेलं आहे. येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही एक कॉल नक्की करा. पूर्ण सर्व्हिस अवेलेबल होऊन जाणार आहे. कशा पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकता, व्हिडिओ कॉलच्या थ्रू कसे करू शकता, संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन वगैरे कसं वाटलं नक्की मला सांगा. तुम्हाला इथे सहावारी, दहावारी, नऊवारी जे तुमची डिमांड असेल ती डिमांड फुलफिल होणार आहे. जसं कलेक्शन पाहिजे अकॉर्डिंग स्टेटच्या अकॉर्डिंग ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.